शुभ संकेतासह भाग्याचा महिना भरपूर मोठ्या लाभाचा. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, त्यांना पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. स्वप्न पाहण्याची शक्ती आपल्यात नक्कीच असते. ही बाब सिंह राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. राजा लोकांची रास म्हणून सिंह राशीची विशेष ओळख आहे. जंगलाचा राजा सिंह हे तुमचं बोधचिन्ह, तर ग्रहांचा राजा रवी हा तुमचा राशीस्वामी आहे. त्यामुळेच सिंह रास ही एक कर्तबगार राशीच्या रूपाने समोर येते. न घाबरता, न भीता समस्यांना सामोरे जाणं हा तुमचा स्थायी भाव आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आम्हाला कळू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेव या सप्टेंबर महिन्यात राशीतच विराजमान आहेत. सोळा सप्टेंबरपर्यंत ते तिथेच राहणार आहेत. या काळात तुम्ही अत्यंत अग्रेसिव्ह भूमिका घ्याल. अग्नितत्वाची तुमची रास असून राशी स्वामी देखील अग्नितत्वाचाच आहे. त्यामुळे कुठल्याही समस्येला न घाबरता सरळ सामोरे जाण्याचा तुमचा जो स्वभाव आहे तो या महिन्यात तुमच्या व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने अत्यंत प्रबळ होणार आहे. न्यायाच्या बाजूने लढणं, न्यायासाठी लढणं हा तुमचा स्थायी भाव आहे. अन्याय हा तुम्हाला कधीही सहन होत नाही. एकंदरीत तुमच्या व्यक्तिमत्वात अत्यंत सकारात्मक बदल होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहेत. मात्र चार सप्टेंबर रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करतील. तेथून तुम्ही धनप्राप्तीसाठी विविध उपाययोजना सुरू कराल. बुधदेव तुमचे लाभेश देखील आहेत. त्यानुसार राशीस्वामी आणि धनेश लाभेश हे राशीत असणं ही अत्यंत सकारात्मक स्थिती म्हणता येईल. या सकारात्मक स्थितीमुळे धनप्राप्तीचे अनेक योग तुम्हाला प्राप्त होतील.
किंबहुना या काळात तुम्ही ज्या काही योजना आखाल त्यातून भविष्यात तुम्हाला आर्थिक प्राप्ती होताना दिसून येत आहे. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येईल. तुमच्या घरी नातेवाईकांचं आगमन होईल किंवा तुम्ही नातेवाईकांकडे जाल. कुटुंबात एखाद्या नवीन सदस्याचं आगमन देखील होऊ शकतं. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात परिश्रमाच्या व्ययस्थानात आणि नीच अवस्थेत विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे तिथे ते केतूसह विराजमान आहे, त्यामुळे परिश्रमात अडथळे निर्माण होणं हा विभाग इथे समोर येतो. राशी स्वामी जेव्हा बळकट असतो तेव्हा इतर ग्रहांचं सहकार्य कमी असलं तरी त्याचं कार्य पूर्ण करतो. या महिन्यात तुमच्या राशी स्वामीची स्थिती अत्यंत बळकट असल्याने तुम्ही परिश्रमात कुठेही कमी पडणार नाही. उत्तम परिश्रम तुम्ही कराल, परिश्रमाचं उत्तम नियोजन कराल आणि यशस्वी देखील होणार आहात. त्यामुळे या काळाचा लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह राशीच्या जातकांसाठी अत्यंत उत्तम कालखंड निर्माण झालेला आहे. वास्तूचे योग, वाहनाचे योग, वास्तूतून सुखशांती प्राप्त होणं, वाहन घेऊन कुठेतरी लांबच्या प्रवासाला जाणं यासारखे अनेक शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. वास्तुयोग म्हणजे प्रत्येक वेळी मनुष्य नवीन वास्तूच घेईल असं होत नाही. तुमचं वास्तू घेण्याचं नियोजन असेल तर त्याला एक स्वरूप प्राप्त होतं आणि वास्तूचे योग निर्माण होतात, कारण वास्तू ही काही रोज रोज घेण्याची बाब नव्हे. कधीकधी वास्तू सुख हा विषय येतो की ज्या वास्तूत तुम्ही राहत आहात त्या वास्तूतून सुख प्राप्त होण्याचे योग निर्माण होतात, जे या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा काळ थोडा अधिक परिश्रमाचा आहे असं आपण म्हणू शकतो. तुम्ही प्राथमिक शिक्षण घेत असाल तर अभ्यासापेक्षा खेळाकडे तुमचं अधिक लक्ष राहील. उच्च शिक्षण घेत असाल तर परिश्रम करावेच लागतील, तेव्हाच अभ्यासात तुम्हाला यश प्राप्त होईल. उच्च शिक्षणात तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढलेल्या आहेत, म्हणून या काळात जास्तीत जास्त अभ्यास करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. याशिवाय प्रेमविवाहाचे योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. तुमच्या आयुष्यात नवीन मित्र मैत्रीण येऊ शकते, तुमचा विवाह ठरू शकतो. मात्र प्रत्यक्ष विवाहाचे योग सध्या तुमच्यासाठी नाही, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकाचं आरोग्य या काळात उत्तम राहील.
ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू माघार घेतील आणि एका वेगळ्या पद्धतीने तुम्ही संघर्षात यश प्राप्त कराल. स्पर्धा परीक्षा सुरू असेल तर त्यात यशाची शक्यता वाढलेली आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यावर सिंह जातकांना या महिन्यात भरपूर लाभ प्राप्त होणार आहे. आर्थिक लाभ, योग्य कार्य केल्याचा लाभ, केलेल्या कामातून समाधान मिळणं, कार्यस्थळी प्रतिष्ठा वाढणं या दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी उत्तम ठरणार आहे. तुमच्या सप्तम स्थानात शनिदेवांनी शशराजयोग निर्माण केलेला आहे. त्यांच्यावर तुमच्या राशीस्वामीची दृष्टी पडत आहे, त्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत शुभयोग निर्माण झालेला आहे. या काळात तुम्ही कदाचित एखादा मोठ्या भव्य प्रोजेक्टची आखणी कराल. आता आखणी केलेला प्रोजेक्ट हा दीर्घकालीन लाभ देण्याची शक्यता आहे, म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशीस्वामी रविदेव राशीतच विराजमान आहेत. दशम स्थानात देवगुरु बृहस्पती विराजमान आहे, जे तुमचे पंचमेश आहेत, आणि सप्तम स्थानात शनिदेव शशराजयोग निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. सर्व ग्रहांमध्ये सर्वाधिक शुभ असणारे गुरुदेव तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहे. जेव्हा आपण विचार करतो की गुरु हा एवढा शुभ ग्रह का, तेव्हा स्पेस सायन्समध्ये देखील त्याचं उत्तर आपल्याला मिळतं की स्पेसमध्ये कित्येक तारे अनेक वेळा तुटत असतात. आपल्याला ते जमिनीवरून लहान दिसत असलं तरी त्यांचं स्वरूप भव्य असतं. तो कचरा जर पृथ्वीवर येऊन आढळला तर पृथ्वीचं प्रचंड नुकसान होऊ शकतं. परंतु गुरु आकाशात आहे, त्याचं गुरुत्वाकर्षण शक्ती प्रचंड आहे, ज्याद्वारे तो अवकाशातील सर्व कचरा स्वतःकडे ओढून घेतो आणि म्हणून पृथ्वी सुरक्षित राहते. म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी जे सांगून ठेवलं आहे की गुरु हा सर्वाधिक शुभ ग्रह आहे, तो शुभत्व प्रदान करतो, त्याची दृष्टी शुभत्व देते, हे विविध पद्धतीने वारंवार सिद्ध होत असतं. तर असे हे गुरुदेव तुमच्या दशम या कर्मस्थानात विराजमान आहे. ते तुमच्यासाठी केंद्र त्रिकोण राजयोग देखील निर्माण करीत आहेत. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे आणि त्यांच्यापासून तुम्हाला शुभ प्रभाव देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती धनस्थानात आणि कर्मस्थानात गुरुदेव स्वतः विराजमान असल्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत शुभ योग निर्माण झालेले आहे. या काळात तुमचे कर्म समृद्ध होणार आहेत. तुमच्या कर्माची दिशा योग्य राहील, त्यापासून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी पुन्हा एकदा बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. बुधदेव चार सप्टेंबर रोजी तुमच्या राशीत प्रवेश करतील. तसंच लाभस्थानात तुमच्यासाठी योगकारक नव्हे तर राजयोगकारक असलेले मंगळदेव विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात सर्वच ग्रह शुभ फळं देतात. जेव्हा तुमच्यासाठी राजयोगकारक असलेले मंगळदेव तेथे येतात त्या काळात विशेष लाभ किंवा इच्छापूर्ती घडून येते. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांच्या या सप्टेंबर महिन्यात अनेक पद्धतीने खर्च होणार आहे. हौसमौजेवर, फिरण्यावर तुमचा खर्च होईल. काही तुमच्या जुन्या सुप्त इच्छा ज्या तुम्ही नंतर पूर्ण करू म्हणून राखून ठेवल्या होत्या त्यावर देखील आता तुमचा खर्च होणार आहे, जो योग्य देखील म्हणता येईल. थोडक्यात अत्यंत उत्तम काळ सिंह जातकांसाठी निर्माण झालेला आहे, त्याचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता सप्टेंबर महिन्यात सिंह जातकांसाठी चार, तेरा आणि बावीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तर एक, अकरा आणि एकोणावीस हे दिवस अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून तुमचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार सप्टेंबर महिन्याचा विचार केला असता या काळात सिंह राशीच्या जातकांनी रविवारी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर झोपेतून उठावं, आंघोळ वगैरे करावी. त्यानंतर एका स्वच्छ तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यात थोड्या अक्षता, फुलं, दुर्वा टाकाव्या आणि त्यानंतर त्या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यावं. असं नियमित केल्याने सूर्याशी संबंधित दोष कमी होतात, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करावा.
अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर दोन हजार चोवीस कसा राहील यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील, अर्थात ती ज्योतिषशास्त्रासंदर्भात असावी, सार्वभौमिक असावी, अभ्यासासंदर्भात असावी किंवा ग्रहस्थिती संदर्भात असावी, तर ती कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.